अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी इथं गोरक्षकांवर प्राणघातक हल्ला करण्यात आला असून या प्रकरणी बारा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी इथं गोरक्षण आणि हिंदुत्वाचं कार्य करत असलेल्या देवा जक्कापुरे आणि त्यांच्या तीन सहकाऱ्यांवर पंधरा ते सोळा जणांच्या जमावानं प्राणघातक हल्ला केला. जुना वाद आणि वैयक्तिक आकसातून हा हल्ला करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. हल्ल्यात गोरक्षक देवा जक्कापुरे यांच्यासह त्यांचे तीन सहकारी गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. याबाबत देवा जक्कापुरे यांनी अधिक माहिती दिली.
आमच्या गावात दोन तीन मै महिन्यापासून लई मोठ्या प्रमाणात गोहत्या चालू आहेत. आम्ही गोरक्षकाचे गोरक्षक टीम थांबवल्या गेल्यावर तेव्हा पण आमच्यावर आमच्यावर प्राणघातक हल्ले केलेले आहेत. काल पण आमच्यावर कसाई लोक शंभर ते सत्तर ते ऐंशी कसाई लोक होते. ते सगळे प्लॅनिंग करून येऊन आमचे चार पाच गोरक्षकांना लई मारलेले आहेत. त्यांच्या हाताचं टू व्हीलरचं रॉड, टू व्हीलरचं हे होतं, गा गाडीचं हाताचं रॉड होतं, लाकड होतं, सगळ्यांनी लई लई मारलेले आहेत. आमचं चार पाच गोरक्षक त्यांना मारहाण झालेले आहेत. आम्हाला त्यांच्याकडून जीव जीवाला धोका आहे.
दरम्यान या प्रकरणी देवेंद्र जक्कापुरे, पंकज कोलाटी, समर्थ हुलीमनी, शिवा जक्कापुरे, सम्राट सलगर, आकाश नागूर, कृष्णा मंजुळकर, प्रभू दोडमणी, नागेंद्र टेळे, सम्राट जक्कापुरे, आदित्य कोळी, दत्ता पुजारी आदी आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू असून काही आरोपी फरार असल्याची माहिती मिळाली आहे. गोरक्षकांवर झालेल्या या हल्ल्याचा हिंदुत्ववादी संघटनांनी तीव्र निषेध केला असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान सकल हिंदू समाजाचे समन्वयक शिवराज गायकवाड यांनी आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
काल मैंदर्गी तालुका अक्कलकोट येथे देवा जक्कापुरे ह्या हिंदुत्ववादी गोरक्षकावर आणि त्यांच्या तीन सहकारीवर प्राणघातक हल्ला जिहादी वृत्तीच्या लोकांनी चढवले. त्यामध्ये मागील मनात राग धरून त्यांनी गोरक्षणाचा असू दे, लव जिहाद असू दे, लँड जिहाद असू दे, जे गावातलं प्रकरणमध्ये जे त्यांनी कारवाई केले, एस पी साहेबांना वेळोवेळी पाठपुरावा करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केले जिहादी लोकांवर, ते मनात राग धरून त्यांना प्राणघातक हल्ला केले. मी प्रशासनाला विनंती करतो, त्यांना जे प्राणघातक हल्ला केले त्या जिहादी वृत्तीच्या लोकांवर योग्य ते कारवाई.